मंडळी नमस्कार. मंडळी, आज तांबे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा पुन्हा गटाला पळाला. म्हणजेच अगोदर गट क्रमांक बारामध्ये हिंदकेसरी सर्जा आणि हरिण म्हणून त्याची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये ओळख आहे असा सातारा एक्सप्रेस जन्मा गटाला पळाला. पण गट क्रमांक बारामध्ये तांबे मैदानामध्ये त्यांची कालांतराने गट क्रमांक बारामध्ये हार झाली. मंडळी, पुन्हा हिंदकेसरी सर्जा गटाला पळाला. नक्कीच सर्जासोबत कोण पळाला व्हिडिओच्या माध्यमातून आपण संपूर्ण माहिती बघूया. कोणत्या गटामध्ये सर्जा पळाला, सेमीफायनलला पात्र झाला का, संपूर्ण माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका हिंदकेसरी सर्जा पुन्हा गटाला पळाला. सव्वीसव्या गटामध्ये, गट नंबर सव्वीसव्या गटामध्ये हिंदकेसरी सर्जा पळाला आणि सर्जासोबत पळाला राजा. राजा आणि सर्जा गट क्रमांक सव्वीसमध्ये पळाले आणि गाडीचे ड्रायव्हर विठ्ठल नाना ड्रायव्हर, म्हणजेच विठ्ठल नाना म्हणले की मैदानामध्ये विषयच नाही. त्यामुळे गट क्रमांक सव्वीसमध्ये पळाले आणि सर्जा आणि राजा पळाले आणि तुफान वेगाने पळाले आणि दणक्यामध्ये सेमीफायनलला पात्र झालेले आहे. तुम्ही बघू शकता गट क्रमांक सव्वीसमध्ये सर्जा आणि राजा कसे पळाले. त्यांना सेमीफायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. खरं तर गट नंबर सव्वीसमध्ये सर्जा आणि राजाच्या गाडीला तुफान वेग लागला होता. नक्कीच फायनलला गाडी शंभर टक्के राहणार आहे. तर बघूया कोणत्या गाडी सेमीमध्ये पळतो. लवकरच मी अपडेट घेऊन येतो आणि सेमीफायनलला त्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. भेटू बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन.